श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण समूह Abp माझाच्या महाराष्ट्राचे अनमोल रत्न पुरस्काराने सन्मानित. ही बातमी संकलित केली आहे Solapur Times या न्यूज चॅनेलने. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद आवताडे आणि उपाध्यक्ष हनुमंत निकम यांना प्रदान करण्यात आला. कामती येथे प्राध्यापक प्रमोद आवताडे यांच्या संकल्पनेतून गुरुकुल शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून मुलामुलींसाठी स्वतंत्र असणारे गुरुकुल ग्रामीण भागामध्ये देखील चांगल्या पद्धतीने चालत आहे. कामतीमध्ये राधा गुरुकुल ही फक्त मुलींसाठी स्वतंत्र गुरुकुल आहे, तर मोहोळ तालुक्यातील वाघोली या ठिकाणी फक्त मुलांसाठी श्रीकृष्ण गुरुकुल अस्तित्वात आहे. त्याचबरोबर फक्त मुलांसाठी MB Chavan गुरुकुल लहान कामती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण पतसंस्था आणि श्रीकृष्ण मार्ट हे देखील ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीने चालवले जातात. या पुरस्कारामुळे श्रीकृष्ण परिवाराच्या शिरपेचेत मानाचा तुरा रोवला गेला आहे. सर्व क्षेत्रातून त्यांचे कौतुक होत आहे.
जोरदार टाळ्यांनी यांचं आपण मंचावरती स्वागत करतोय. जिद्द, चिकाटी तसंच निर्मळ मनाने आणि स्वच्छ अंतःकरणाने लोकाभिमुख कार्य हाती घेतलं तर भगवान श्रीकृष्ण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मदत करतोच, या भावनेतनं प्रोफेसर प्रमोद शिवाजी आवताडे यांनी अभ्यासपूर्ण शिक्षणाची एक प्रभावी चळवळ उभी केलेली आहे आणि श्रीकृष्ण गुरुकुल संस्थेची स्थापना केली आहे, ज्यात अनेकांना शिक्षणाबरोबरच संस्कारांचे धडेही दिले जातात. खूप खूप अभिनंदन.